धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावर पेट्रोल चोरून कोट्याधीश झाले. अजित पवार यांचा व्हिडिओ दमानियाकडून एक्सपोज, तर दादा चोरून नाही सोडून बोले, मिटकरी यांचं स्पष्टीकरण. पुण्यातील इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पूल कोसळतानाचा फोटो समोर. पूल कोसळून 4 जणांचा मृत्यू, 51 जणांना वाचवण्यात यश. मावळ इंद्रायणी पूल दुर्घटनेत रोहित माने आणि त्यांचा लहान मुलगा विहान यांचा मृत्यू. पत्नी शमिका यांच्या पायाला मात्र मोठी जखम. इंद्रायणी पूल दुर्घटनेतील मृत्यू हे भ्रष्टाचाराचे बळी. पुलाचे पैसे मंजूर झाले तर पूल का बांधला नाही, संजय राऊतांचा सवाल. पालकमंत्री अजित पवारांवरही टीकास्त्र. कोकणात मुसळधार पाऊस. रत्नागिरी जिल्ह्याला पावसानं झोडपलं. लांजा, खेड, संगमेश्वर आणि चिपळूणमध्ये नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. मुंबई ठाण्यात रात्रीपासून पावसाची हजेरी. गिरगाव मेट्रो स्टेशनच्या बाजूला बेस्ट बस 5 फूट खड्ड्यात अडकली. पुणे शहर आणि मावळ परिसरात मुसळधार पाऊस. भुशी डॅम ओव्हरफ्लो. पर्यटकांनी सावधगिरी बाळगण्याचं प्रशासनाचं आवाहन. बच्चू कडू यांना मोठा दणका. अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून बच्चू कडू अपात्र. विभागीय सहनिबंधकांचा मोठा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत संघ स्वयंसेवक भाजपच्या मदतीसाठी मैदानात उतरणार. Nagpur मध्ये संघ आणि भाजप पदाधिकाऱ्यांत बैठक. राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. भेटीबाबत आशिष शेलार यांचं मोठं वक्तव्य. गैरसमज न पसरवण्याचा सल्ला, तर चहापेक्षा किटली गरम, मनसेचा शेलारांना टोला. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून जातनिहाय जनगणनेची अधिकृत अधिसूचना जाहीर. 1 मार्च 2027च्या रात्री 12 पासून सुरू होणार जनगणना, तर 1 ऑक्टोबर 2026 पासून बर्फाळ प्रदेशात जनगणना सुरू होणार. राज्यभरातील शाळा पुन्हा सुरू. सरकारच्या वतीनं शाळांमध्ये प्रवेशोत्सव. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे मुलांच्या स्वागतासाठी शाळांमध्ये. Nagpur मधील द्वारका वॉटर पार्कमध्ये बाउन्सर आणि सुरक्षा रक्षकांकडून कामठीतील कुटुंबाला मारहाण. तब्बल 1.5 तास एका खोलीत डांबलं. हल्ल्यात बेशुद्ध 2 महिलांवर उपचार सुरू. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार. थोड्याच वेळात शासकीय इतमामात होणार अंत्यसंस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सायप्रसच्या राष्ट्रपतींकडून जोरदार स्वागत. पंतप्रधान मोदींचा 2 दिवसीय सायप्रस दौरा. व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि सुरक्षा क्षेत्रात सहकार्य वाढवण्यावर भर.